वांद्रे-वरळी सागरी सेतूच्या देखभाल दुरुस्तीचं काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून सेतूच्या पाण्याखालील सर्व खांबांची अत्याधुनिक यंत्रणांचा वापर करून तपासणी केली जाणार आहे. सेतूच्या खांबांच्या तपासणीसाठी नुकतीच निविदा प्रसिद्ध केली आहे. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी धनंजय यांनी, पाहूया.
वांद्रे-वरळी सागरी सेतू हा मुंबईच्या दृष्टीने, वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. 5.6 किलोमीटरचा असलेला हा सागरी सेतू याला वाहतूक सेवेत दाखल होऊन 15 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आता याच सागरी सेतूचा देखभाल दुरुस्तीसाठी MSRDC कडून या सगळ्याची आता तपासणी केली जाणार आहे. आपण जर पाहिलं तर वांद्रे ते वरळी जाणारा हा सागरी सेतू आणि याच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी आता MSRDC सेतूच्या पाण्याखालील सर्व खांबांची अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तपासणी करणार आहे. खोल समुद्रात वर्षानुवर्षे हे खांब असल्याने खांबावर त्याचा परिणाम होतो, त्यामुळे खांबाची दुरुस्ती करणे किंवा त्यात आवश्यक ते बदल करणे गरजेचे असते. त्या अनुषंगाने MSRDC सेतूच्या खांबांच्या तपासणीसाठी नुकतीच निविदा प्रसिद्ध केली आहे. त्यानंतर आवश्यक ती दुरुस्ती किंवा बदल केले जाणार आहेत. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ही दुरुस्ती केली जाणार असल्याची माहिती MSRDC कडून देण्यात आली. पाण्याखालील खांबांचे हे अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे सर्वेक्षण केलं जाईल आणि त्यानंतर या अहवालानुसार खांबांची दुरुस्ती किंवा आवश्यक ते बदल केले जाणार आहेत. या सगळ्या कामासाठी 7 कोटींच्या जवळपासचा खर्च अपेक्षित असून या तपासणीसाठी नुकतंच MSRDC कडून निविदा सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश बोयेसह मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.